77व्या पोलीस शिल्ड क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभ मुंबईत माजी क्रिकेटपटू संजय मांजरेकर यांच्या उपस्थितीत पार पडला. 18 ते 20 जानेवारी दरम्यान ही स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत पी. जे. हिंदू जिमखाना आणि विक्टरी क्रिकेट क्लब यांच्यात सामना पार पडला. पी. जे. हिंदू संघानं स्पर्धेचं विजेतेपद जिंकलं तर विक्टरी क्लब उपविजेता ठरला. यावेळी मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, मुंबई क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष अजिंक्य नाईक तसंच क्रिकेट क्षेत्रातील अनेक दिग्गज आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते.
ही जी स्पर्धा आहे ही उगवते जे क्रिकेटमधले तारे आहेत त्यांच्याकरता खूप महत्त्वाची, जशी टाइम शिल्ड आहे तशीच आहे. 77 वर्ष ही अथक सातत्याने, म्हणजे जे सातत्य आहे अशी ही टुर्नामेंट आहे आणि या टुर्नामेंटनी अनेक दिग्गज खेळाडू मुंबई, महाराष्ट्र आणि देशाला दिलेले आहेत. आणि माझ्या आता जे खेळाडू खेळतायत या टुर्नामेंट्समध्ये जे खेळलेले आहेत त्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आहे.